आज मला उत्तर द्या तुम्ही सात बारा माझा तुम्हाला शिरता येतं का तुम्हाला नोटीस नाही द्या शिरता येत कुठल्या अधिकाराली पॉकले म्हणा बोलून नाही दिलं त्यांनी नागेश कुठल्या अधिकाराखाली तुम्ही पॉकलेन लावलं उत्तर द्या त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे आमची कॉम्प्लेट सात बारा आमच्या मालकीचा तुम्ही पजेशन कसल्या बेसवरती येऊ करताय उत्तर द्या मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये मग तुम्ही का पॉपलान लावून साफ करता दिसता साहेब साहेब तुम्ही पण या साहेब आमचा

का मला वाढलंय मस्ती करायची वाढलं मला सांगानी पोलीसला वाटत आहे का इथं माझ्या आम्ही हात कला तू तुमचाच माणूस आहे तुमचाच माणूस आहे मी काय केलाय सांगा मस्ती करायची

अविभाजीय आयुक्त असेल एमआयडी आयुक्त असून कलेक्टर असेल हे सगळ्यांची मिटिंग घ्यायची जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील ती फायनल करताना मोजायची आणि लोक ते आर्थिक घालून देतील आणि मग तुम्ही काम चालू करा